Gavchi Khabar न्यूजने या ताकई रस्त्याच्या अर्धवट कामाचा घेतलेला हा वृत्तांत. खोपोली नगरपालिका हद्दीतील ताकई रस्त्याचे काम अनेक वर्षांपासून अर्धवट अवस्थेत आहे. अपूर्ण कामाला मुहूर्तच मिळेना असे म्हणावे लागेल. मागील काही काळात अनेक प्रशासन अधिकारी बदलले, ठेकेदार बदलले आणि नागरिकांच्या समाधानासाठी धूमधडाक्यात भूमिपूजनही झाले. मात्र हा रस्ता अद्याप देखील पूर्णत्वास नेता आला नाही. त्यामुळे या अर्धवट स्थितीत असणाऱ्या रस्त्यासाठी आंदोलन सुरूच आहे. सध्या हा रस्ता व्हावा म्हणून आम आदमी पार्टी या पक्षाने साखळी उपोषण सुरू केले आहे. नगरपालिका कार्यालयासमोर भजन करून निषेध केले आहे. मात्र सदरचा रस्ता हा वन खात्याच्या परवानगीमुळेच अडकला असल्याची प्रतिक्रिया नव्याने पदभार घेतलेले मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी माहिती दिली असून नुकताच पदभार स्वीकारल्यापासून रस्त्याचे काम पूर्वत्वास नेण्यासाठी वन खात्याकडे पालिकेकडून सर्व प्रक्रिया केल्या आहेत. लवकरच या रस्त्याचे काम सुरू केले जाईल अशी माहिती मुख्याधिकारी पाटील यांनी दिली आहे. मागील जवळपास 10 ते 12 वर्षांहून अधिक कालावधीपासून प्रलंबित असणारा ताकई आडोशी रस्ता हा या कामासाठी करोडो रुपयांचा निधी वापरण्यात आला आहे. मात्र अद्याप देखील हा मार्ग पूर्णत्वास गेला नाही. ताकई सांजगाव हा काही भाग वन खात्याच्या जागेत असल्याने या परवानग्या घेण्याचे काम प्रशासन मागील काळापासून करीत आहे. या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ अनेकांनी केला तरीही काम अर्धवटच राहिले. म्हणून सदरचा रस्ता होण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी सूत्रे हाताळली व शुभारंभ करून ठेकेदाराला सज्जड दम भरत रस्ता सुसज्ज आणि लवकरात लवकर रस्त्याचे काम दर्जेदार करण्याची सूचना मोठा गाजावाजा करीत केला. मात्र वन खात्याची अडकाटी अद्याप सुटेना, त्यामुळे हा रस्ता अर्धवट राहिल्याने नागरिकांचा वाहतुकीचा रस्ता सुखकर व्हावा यासाठी आप या पक्षाने जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे यांच्या नेतृत्वाखाली साखळी उपोषण सुरू केलेले असून सोमवारी 7वा दिवस या उपोषणाचा होता. यामध्ये स्थानिक नागरिक, भाजपाचे नेते संदीप पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते भेटी देऊन सहभागी होत आहेत. नगरपालिका कार्यालयासमोर भजनाचा अनोखा आंदोलन करून सांजगाव ताकई रस्ता पूर्ण करावा अशी मागणी केली जात आहे.
रोडच्या संदर्भामध्ये कॉन्क्रीट रोडचं टेंडर झालेलं होतं आणि वर्क ऑर्डरसुद्धा दिलेली होती, परंतु काही भाग हा फॉरेस्टच्या अखत्यारीत येत असल्यामुळे तिथं कॉन्क्रीटचं काम करता येत नाही. तर मी आल्यानंतर डांबरी रोडचं इस्टिमेट केलं, TS केलं आणि टेंडरसुद्धा केलेलं आहे आणि फॉरेस्टच्या परवानगीसाठी सुद्धा पाठवलं होतं. तर ते आपल्या तालुक्याच्या इथून अलिबागला जिल्ह्याच्या ठिकाणी जे DFO आहेत त्यांच्याकडे गेलं होतं. आमदार साहेबांनी DFOकडे स्वतः पाठपुरावा करून त्यांच्याकडून परवानगी प्राप्त करून सदरचा प्रस्ताव जो आहे हा ठाणे येथे पाठवण्यात आलेला आहे आणि ठाण्याचा फॉरेस्टची परवानगी मिळाली की त्याच्यानंतर काम हे ॲक्च्युअल सुरू करण्यात येईल आणि आचारसंहिता सुरू झाल्यानंतर कामातला अडथळा येईल वर्क ऑर्डरला, म्हणून आम्ही कंडिशनल वर्क ऑर्डरसुद्धा दिलेली आहे. तर त्या पद्धतीने त्या रोडचं काम निश्चितपणे पूर्ण करू, कमी कालावधीत करण्याचा आपला नगर परिषदेचा प्रयत्न असेल आणि याबाबत नगर परिषदेने कुठल्याही प्रकारची दिरंगाई केलेली नाही आहे आणि ही जी बाब आहे ते जे उपोषण करते आहे आणि माननीय पोलीस निरीक्षक आम्ही तिघंजण बसून त्यांच्या ती निदर्शनास आणून दिली होती आणि त्यांच्यातले एक दोन कार्यकर्ते तिकडे अलिबागला गेले सुद्धा होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.